मी सूरज सर पुन्हा एकदा तुमचं I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला सहर्ष असं स्वागत करत आहे. स्कॉलरशिपचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. पाचवी आणि आठवीसाठीची जी स्कॉलरशिप एक्झामिनेशन असते त्याचा रिझल्ट आज डिक्लेअर झालेला आहे. तो कुठल्या अधिकृत वेबसाईटवरती बघायचा आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे पालकांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. सो सुरू करूयात. सो सर्वप्रथम तुम्हाला वेबसाईट जी दोन हजार पंचवीस P O P A P double S M S C E dot in ही एक अधिकृत वेबसाईट आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची. सो या ठिकाणी तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्याचा, कॅन्डिडेटचा रिझल्ट बघायला मिळणार आहे. सो सर्वप्रथम या ठिकाणी तुमच्यासमोर दिसत असेल की शाळांसाठीचं लॉग इन या ठिकाणी दिलेलं आहे, पण इथून तुम्हाला लॉग इन करायचं नाही. विद्यार्थ्यांसाठी जे लॉग इन जे आहे, कॅन्डिडेटसाठी जे लॉग इन आहे ते खालच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतरनं तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे शिष्यवृत्ती परीक्षा निकाल दोन हजार पंचवीस न्यू अंतरिम निकाल विद्यार्थ्यांसाठी. पालकांचं कन्फ्युजन होत आहे की पालक वरच्याच बाजूला क्लिक करत आहेत प्रथम, पण तुम्हाला स्क्रोल करत खाली यायचं आहे. खाली आल्यानंतरनं तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी अंतरिम निकाल विद्यार्थ्यांसाठी इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे, पण कुठलीही नवीन वेबसाईट ओपन होत नाही. त्याच ठिकाणी एक विंडो ओपन होत आहे. त्या विद्यार्थ्यांसाठी हे जे रेड कलरचं दिलेलं आहे त्याच्यावरतीच तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतरनं तुम्हाला अशा प्रकारची एक सीट नंबरची एक विंडो दिसत आहे आणि ते तुम्हाला सीट नंबर टाकायचा आहे. सीट नंबर प्रथम सुरुवात होत असताना तुमचा लेटरने सुरुवात होत आहे, तुमच्या हॉल तिकीटवरती ते तिथं आलेलं असणार आहे. सो या ठिकाणी आपण सीट नंबर टाकूयात. सीट नंबर टाकलेला आहे आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचं. सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डिरेक्टली तुमचा रिझल्ट बघायला मिळणार आहे. आता हा डाउनलोड कसा करायचा आहे तर प्रिंट नावाचं एक बटन ग्रीन कलरमध्ये तुम्हाला दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला save as a P D F म्हणून एक ऑप्शन दिसणार आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा जर तुम्ही नेट कॅफेमध्ये जर जाऊन बघत असाल तर तिथं तुम्हाला ते पी डी एफ जास्त देतील. सो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओज मिळत राहतील. धन्यवाद.